आमदार कपिल पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, महाराष्ट्रातील विविध समाजवादी विचारवंतांना आपण एकत्र घेतलेलं आहे आणि की नवी पार्टी स्थापन केलेली आहे, कशी या पार्टीची वाटचाल असेल आणि त्याविषयी पहिल्यांदा काय सांगाल?
समाजवादी गणराज्य पार्टी या नावाने हा नवा पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. नितीश कुमारांच्या निर्णयानंतर आम्ही महाराष्ट्रातले सगळे समाजवादी अस्वस्थ होते आणि त्यासाठी सगळ्यांनी एक निर्णय घेतला की आपण एकत्र आलं पाहिजे आणि समाजवादी चळवळीचं, विचारांचं आणि पक्षाचं पुनर्गठन झालं पाहिजे. ते पुनर्गठन आम्ही आज करतो आहोत, केलं आहे आणि इथून आम्ही एक मजबूत विकल्प देऊ. आम्ही इंडियाच्या सोबत राहू, महाविकास आघाडीच्या सोबत राहू आणि हुकुमशाहीच्या विरोधातली लढाई बुलंद करू.
सर, महाराष्ट्राला समाजवादी विचाराची एक मोठी परंपरा आहे. अनेक दिग्गज लोक जे आहेत ते या समाजवादी परिवारातून बाहेर आलेले आहेत, त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आत्ताची महाराष्ट्राची सामाजिक राजकीय परिस्थिती या सगळ्यामध्ये आपण या नव्या पक्षाला कसं बघता?
समाजवाद हा घटनेतला नुसता शब्द नाही, तर ती इथल्या करोडो गरीब, मध्यमवर्गीय आणि ज्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण व्हायच्या आहेत अशा जनतेची उमेद आहे, त्यासाठी दिलेलं आश्वासन आहे. त्यामुळे समाजवाद ही असमानतेच्या विरोधातली लढाई, विषमतेच्या विरोधातली लढाई आहे, कंत्राटीकरणाच्या खाजगीकरणाच्या विरोधातली लढाई आहे. सरकारी क्षेत्रातलं कंत्राटीकरण असेल, अगदी शिक्षकांपासून ते कस्तुरबा गांधीपर्यंत अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही कंत्राटीकरण, सफाई कामगाराचं कंत्राटीकरण झालं आहे, हे कंत्राटीकरण थांबवलं पाहिजे, खाजगीकरण थांबवलं पाहिजे. विद्यापीठाचं खाजगीकरण आहे, गरिबाची पोरं शिकतील कुठे? शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, एम एस पीसाठी शेतकरी लढतायत तर त्यांच्या वाटेमध्ये खिळे पेरले जात आहेत. अशा पद्धती अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही आहे, सगळ्या यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहेत.
बरोबर. सर, ही एक मोठी राजकीय लढाई आहे. आता लोकसभा तोंडावरती आहे आणि मग विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, कशा कशा पद्धतीने पक्ष कार्यरत असेल?
पहिल्यांदा आम्ही हा पक्ष मजबूतीने उभा करणं हे आमचं पहिलं काम राहील आणि कोणत्या परिस्थितीत लोकसभेच्या इलेक्शन जवळ असल्यामुळे आम्ही फार दावा करत नाही आहोत, पण मला विश्वास आहे की महाविकास आघाडी योग्य न्याय देईल या राज्यातल्या तिन्ही घटकांना. आमच्यासारखे कष्टकरी वर्गाचं नेतृत्व करणारे असतील, वंचितांचं नेतृत्व करणारे असतील किंवा शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे असतील, त्या प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम आणि न्याय देण्याचं काम आम्हाला आघाडीकडनं अपेक्षित आहे.
सर, मंचावरती उद्धव ठाकरे होते, आपण त्यांना म्हणालात की जेव्हा सरकार येईल तेव्हा आमचा देखील थोडा का होईना विचार करा.
मी त्यांना हेच सांगितलं की आमचा विचार म्हणजे आमच्या अजेंड्याचा विचार करा, आमच्या मुद्द्यांचा विचार करा, ते सांगितलं.
हां हां ठीक, धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी उंबरकरसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.